श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील 20वी कथा ऐकणार आहोत आणि कथेचं नाव आहे धारातीर्थी कुमार योद्ध्याची इच्छापूर्ती. इसवी सन 1791 चालू होतं. पंजाब राज्यातील एका भागात एका खत्री कुटुंबात आज आनंदाचं वातावरण होतं. घरातल्या लोकांना एका नव्या पाहुण्याची अपेक्षा होती. बलदेव सिंग आणि त्याची पत्नी प्रीतम कौर हे त्यांच्या घरी येणाऱ्या बाळाच्या प्रतीक्षेत होते. कर्दळी वनातील आपल्या गुहेत बसलेले योगीराज अग्निज्वाळांकडे एक टक बघत बसले होते. अग्नीच्या ज्वाळांबरोबर वाऱ्याच्या झोतामुळं ठिणग्याही उडत होत्या. योगीराज स्वतःशीच मंद हसले आणि त्यांना इसवी सन 1704मध्ये एका कवळ्या 14 वर्षाच्या मुलास दिलेलं आपलं वचन आठवलं. वेळ आली होती. योगीराजांनी आपला त्रिशूळ उचलला आणि ते गुहेबाहेर पडले. आज सर्व अरण्यही आनंदले होते. जणू काही योगीराजांच्या प्रयाणाचा हेतू त्यांना समजलाच होता. योगीराज पंजाबमधल्या त्या गावच्या वेशीवर उभे होते. त्यांच्या अंगावर गर्द निळ्या रंगाचा सोनेरी बुट्टे असलेला अंगरखा होता. डोक्यावर केशरी पगडी अगदी शीख लोकांसारखी बांधली होती. पगडीवर शिरपेच होता. घट्ट सलवार आणि पायात मोजड्या घातलेल्या होत्या. पांढऱ्या भुवया आणि लांब सफेद दाढीचे केस वाऱ्यावर भुरभुर उडत होती. कानात सोन्याची कडी, कमरेला तलवार आणि हातात सोन्याचे जाड कडे तर होतेच, पण हातात लखलखता त्रिशूळही होता. अशा भारदस्त पेहरावातले 7 फूट उंचीचे योगीराज बलदंड लढवय्याच भासत होते. नुकतंच उजाडू लागलं होतं. गावातल्या गायी म्हशी चरण्यासाठी बाहेर पडू लागल्या होत्या. गाव अजून आळोके पिळोके देत जागं होत होतं. योगीराजांनी गावात शिरून एका गृहस्थाला बलदेव सिंगचं घर कुठे आहे असं विचारलं. गाव तसं छोटं आणि घरही मोजकीच. तो गृहस्थ त्यांना लगेचच स्वतःबरोबर घेऊन बलदेव सिंगच्या घराकडे चालू लागला. योगीराज बलदेव सिंगच्या घरी पोहोचले. बलदेव सिंगची पत्नी प्रीतम कौर हिला 3 दिवसांपूर्वीच पुत्ररत्नाची प्राप्ती झाली होती. सर्व कुटुंबीय अतिशय आनंदात आणि उत्साहात होते. बलदेव सिंगनं या तेजपुंज बाबाजींना आदरानं नमस्कार करून आत यायची विनंती केली. बलदेव सिंगने बाबाजींना खाटेवर मोठ्या आदरानं बसवलं. पाणी आणि गरम दुधाचा मोठा प्याला त्यांच्यासमोर ठेवला. अतिशय नम्रपणे त्यांचं नाव विचारलं. योगीराजांनी आपलं नाव सुमेर सिंग असं सांगितलं. योगीराज बलदेव सिंगला म्हणाले, मी अमृतसरहून आलो आहे. मला एकदा तुझ्या नवजात पुत्रास पाहून आशीर्वाद द्यावयाची इच्छा आहे. बलदेव सिंगला त्या बाबाजींच्या तेजस्वी डोळ्यांनी मंत्रमुग्ध केलं होतं. त्यांच्या व्यक्तिमत्वानं तो भारावून गेला होता. एकूणच योगीराजांचं ते दिव्य रूप पाहून हे बाबाजी आपल्या पूर्वपुण्याईनंच आपल्या घरी अवतरले आहेत असं त्याला वाटू लागलं. योगीराजांच्या पायावर घालण्यासाठी बलदेव सिंग नवजात बालकास घेऊन येण्यासाठी आत वळला. काही वेळानं बलदेव सिंग आपल्या तान्ह्या बाळास घेऊन बाहेर आला.
त्यानं त्या गोंडस बाळाला अगदी अलगदपणे योगीराजांच्या हातात दिलं. 3 दिवसाचं ते छोटंसं बाळ योगीराजांच्या चेहऱ्याकडे पाहताच खुदकन हसलं. आपल्या चिमुकल्या हातानं त्यानं योगीराजांची दाढी घट्ट पकडली आणि किलकाऱ्या मारू लागले. बलदेव सिंग आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिला. योगीराज बाळास म्हणाले, "मुझे मालूम है तुझे क्या चाहिए और क्या बनना है, इसलिए तो मैं इतनी दूर चला आया हूँ." योगीराजांचे डोळे बाळाच्या डोळ्यांस भिडले होते. त्यांना इसवी सन 1704मध्ये झालेली पंजाबमधील चमकौरची लढाई दिसू लागली. योगीराजांनीच घडवलेली नियती त्यांच्या डोळ्यांसमोर उलगडत होती. खालसा सेनापतींनी चमकौरगड इथं आश्रय घेतला होता. औरंगजेबाचं सैन्य खालसा सेनापतींच्या मागावर होते. औरंगजेबाच्या सैन्यानं चमकौरगडला वेढा घातला होता. परिस्थिती बिकट होती. दानागोटा संपत आला होता. बाहेरून कुमक येण्याची शक्यता नव्हती. सेनापतींनी रात्रीच्या वेळी वेढ्यावर हल्ला करून तिथून निसटायचं ठरवलं. त्यांच्याबरोबर 4 शूर मुलेही होते. खालसा सेनापती मोठ्या त्वेषानं मुठभर फौजेनिशी औरंगजेबाच्या सैन्यावर तुटून पडलं. घनघोर लढाई झाली. लढाईत खालसा सैन्याचा संपूर्ण पराभव झाला. सेनापती आणि त्यांची 2 मुलं कामी आली आणि 2 मुलांना औरंगजेबाच्या सैन्यानं कैद केलं. रात्रीची वेळ होती. लढाईच्या जागी प्रेतांचा खच पडला होता. मोगलांच्या छावणीत जल्लोष सुरू होता. सारे खालसा सैनिक मारले गेले होते. बरेच अर्धमेले झालेले, जखमी, मरणासन्न अवस्थेतील सैनिक रणांगणावर पडले होते. रात्रीच्या त्या अंधारात कोणीतरी मशाल घेऊन पडलेल्या प्रेतांमध्ये शोधाशोध करीत फिरत होते. शोध घेणाऱ्या व्यक्तीस कोणीतरी कण्हण्याचा आणि आचके देत असल्याचा आवाज आला. मशालीच्या केशरी रंगाच्या उजेडात त्या शोधणाऱ्या व्यक्तीचा आता चेहरा दिसू लागला. ते दुसरे तिसरे कोणी नसून आपले योगीराजच होते. आवाजाच्या रोखानं योगीराज वळले. त्यांना जबर जखमी होऊन पडलेला 14 वर्षांचा एक मुलगा दिसला. तो अजून जिवंत होता. जणू तो कुणाची तरी वाटच पाहत होता. योगीराजांनी जवळच मशाल खवली आणि त्या कवळ्या लढवय्याचं डोकं त्यांनी आपल्या मांडीवर घेतलं. चेहऱ्यावरून प्रेमभरानं हात फिरवला आणि त्याला कमंडलूतील पाणी पाजलं. त्याच्या दोन्ही मुठी अजून आवळलेल्याच होत्या. असं वाटत होतं की जाणाऱ्या प्राणांना त्यानं मोठ्या कष्टानं पकडून ठेवलं होतं. त्याची रक्तानं माखलेली छाती उडत होती. योगीराजांनी त्याच्याकडे प्रेमपूर्वक पाहिलं. मृत्यूच्या छायेतही त्याच्या चेहऱ्यावर सळसळणारे क्षात्रतेज पाहून त्यांनी प्रेमानं त्या छोट्या वीरयोद्ध्याला तुला काय हवं आहे, काही सांगायचं आहे का, असं विचारलं. त्यानं कष्टानं एक एक शब्द उच्चारत सांगितलं की मी माझं कर्तव्य बजावत असताना, घनघोर लढाई झुंजत असताना खाली पडलो. मला शौर्यानं लढावयाचं होतं, पण वेळ फार कमी पडला. माझ्या पायातील बळ संपले. शत्रू सैन्य फारच जास्त होते. मी प्रयत्नांची शर्थ केली, पण मी कमी पडलो.
योगीराज स्वतःच घडवलेल्या नियतीच्या खेळाला पाहत होते. कर्मनियमांमुळं जी नियती आकार घेत जाते त्यात त्यांना स्वतः परमात्मा असून सुद्धा ढवळाढवळ करायची नव्हती. त्यांनी त्या शूर बालयोद्ध्याला वचन दिलं की पुढच्या जन्मात तुझं नामकरण करण्यास मी स्वतः येईन. तू शूर आणि बलवान होशील. तू पुढच्या जन्मात विख्यात शीख सेनापती बनशील आणि शौर्य गाजवशील. त्या वीरकुमराच्या रक्तानं भरलेल्या कोवळ्या चेहऱ्यावर आपण प्राणपणानं लढल्याचं अतीव समाधान होतं. योगीराजांनी त्या मुलाचं डोकं मांडीवर घेता परमात्म्याच्या स्पर्शानं जणू त्याच्या सर्व शारीरिक आणि मानसिक दुःखांचा परिहार झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर अतीव शांतता पसरली. अत्यंत समाधानानं त्यानं परमात्म्याच्या सानिध्यात प्राण सोडला. मिटलेल्या डोळ्यांच्या त्या चेहऱ्यावर आता मंद स्मित होते. असं वाटत होतं की तो शूर मुलगा योगीराजांच्या मांडीवर गाढ झोपी गेला आहे. हाच तो शूर कवळा योद्धा आता इसवी सन 1791मध्ये बलदेव सिंग आणि प्रीतम कौरच्या पोटी जन्माला आला होता. आता योगीराजांना ओळखून आपल्या किलकाऱ्यांनी आनंद व्यक्त करत होता. जोरजोरात हातपाय झाडत होता. योगीराजही आपल्या वचनपूर्तीसाठी बाबा सुमेर सिंग बनून तिथं हजर झाले होते. 3 दिवसाचं ते छोटं बाळ योगीराजांनी प्रेमपूर्वक आपल्या छातीशी धरलं. आता पावे तो बाळाच्या किलकाऱ्या ऐकून प्रीतम कौर सुद्धा आश्चर्यचकित होऊन बाहेर आली होती. ती सुद्धा विस्मयानं योगीराज आणि बाळ यांच्याकडे आलटून पालटून पाहत होती. योगीराज त्या पती पत्नीला म्हणाले, या मुलाचं नाव हरबक्ष सिंग असं मी ठेवत आहे. तुमचा मुलगा 19व्या शतकाच्या पूर्वार्धात विलक्षण असं क्षात्र तेज दाखवेल. शीख खालसा फौजेत एक प्रख्यात सेनापती बनेल. याच्या शौर्याच्या कथा अजरामर होतील. हा शौर्याचा इतिहास रचेल, हे मी त्याला दिलेलं वचन आहे आणि त्याच्या पूर्तीसाठी मी त्याला आशीर्वाद देत आहे. हरबक्षचे नामकरण करून योगीराज उठले आणि त्यांनी बाळाला प्रीतम कौरच्या हातात दिलं. आपल्या कमरेची तलवार काढली, ती बलदेवच्या हातात देत सांगितलं, मी ही तुमच्या बाळाला भेट देत आहे. बलदेव सिंग आणि प्रीतम कौर यांचा आनंद गगनात मावत नव्हता. योगीराजांचं काम आता झालं होतं. ते उभे राहिले. त्यांनी बाळाला घेऊन समोर वाकलेल्या बलदेव सिंग आणि प्रीतम कौर यांना मंगल आशीर्वाद दिला. अत्यंत समाधानानं त्यांनी निघण्यासाठी पाऊल उचललं. आता त्यांना कर्दळीवनाची ओढ लागली होती. झपाझप पावलं टाकत योगीराज कर्दळीवनाकडे निघाले. हरबक्ष सिंगने पुढं मोठा झाल्यावर रणांगण गाजवलं. त्याच्याकडे एखाद्या वाघा इतकी ताकद आहे असं सर्व लोक कौतुकानं म्हणत असत.
पुढं त्यांना खालसा सैन्यात सेनापतीपदी अनेक लढाया जिंकल्या. योगीराजांनी त्याला वचन दिल्याप्रमाणे योगीराजांच्या आशीर्वादानं त्यानं आपल्या आयुष्यात खरोखरच अपूर्व शौर्य गाजवलं. पूर्वजन्मात रणांगणावर लढताना पायातलं बळ सरल्यानं धारातीर्थी पडलेल्या त्या कुमार योद्ध्याने अंतिम क्षणी परमात्म्याच्या मांडीवर प्राण सोडला. पण त्याची अपूर्व शौर्य गाजवण्याची राहिलेली इच्छा परमात्म्यानं या जन्मात हरबक्ष सिंगच्या रूपानं पूर्ण केली. काय त्या परमात्म्याची लीला! योगीराजांनी कुमार योद्ध्याला रणांगणावर वचन दिले. योगीराजांनी कुमार योद्ध्याला रणांगणावर वचन दिले. हरबक्ष सिंग रूपे पुन्हा जन्म घेऊन त्याने शौर्य गाजविले, शौर्य गाजविले. अशा प्रकारे आपली ही कथा इथेच समाप्त झाली आहे. आणि आपल्या कथा आनंदमधील जर तुम्हाला कथा आवडत असतील आणि ही कथा ऐकली तर ह्या कथेखाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.